आपली मुलं कुठे खेळत आहेत आणि ती जागा सुरक्षित आहे का हे प्रत्येक पालकांनी पुन्हा एकदा तपासलं पाहिजे. ही बातमी पालकांसाठी आहे. वसईत लपाछपी खेळताना एका लहानग्याच्या हातात चक्क रॉड शिरल्याची घटना घडली आहे. सुदैवाने लोखंडी रॉड डॉक्टरांनी यशस्वी शस्त्रक्रियेनंतर बाहेर काढला आहे. सध्या या लहान मुलाची प्रकृती स्थिर आहे. वसईत लपाछपी खेळताना ग्रिलच्या वरील रॉड एका लहानग्याच्या शोल्डरच्या खालील हातात शिरला आहे. सोमेध जाधव असं त्याचं नाव असून तो इयत्ता 9वीत शिकणार आहे. vasai पश्चिमेच्या गायत्री मंदिरजवळ सोमवारी रात्री 8च्या दरम्यान काही मुले लपाछपी खेळत होती. लपाछपी खेळताना सोमेध तेथील लोखंडाच्या गेटवर चढला आणि दुसऱ्या बाजूला उतरत असताना त्यानं उडी मारण्याचा प्रयत्न केला, मात्र पाय सटकला आणि तो लोखंडी सळईवर पडला. तो लोखंडी रॉड बाणाच्या आकाराचा होता. 6 इंच तो रॉड हातात घुसल्यानं सोमेध तेथेच अडकून राहिला. परिसरातील नागरिकांनी लोखंड कापण्याच्या मशीनने तो रॉड कापून जवळच्या रुग्णालयात त्याला नेला. डॉक्टरांनी यशस्वी शस्त्रक्रिया करून रॉड बाहेर काढला आहे. सध्या या मुलाची प्रकृती स्थिर आहे.
आम्ही खेळत होतो स्टॉप पार्टी, तर ते मंदिरमध्ये ते फेन्सिंग होती, तिथे उभा राहिलो मी आणि खाली उतरताना माझा पाय सरकला आणि मग पूर्ण प्रेशर हातावर गेला. मग ते पगा शोधायला गेलो, तिकडे रॉड तो हातामध्ये घुसला.
So surgery lasted like for around a couple of or maybe 2.5 hours, but it was a success with the advanced technologies and the advanced training of the surgeons. And we are really thankful to God की देवाचा खूप धन्यवाद की एवढा कॉम्प्लेक्स सर्जरीमधून एक सक्सेसफुल रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे.